श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री दत्त महाराजांची उपासना कशी करावी जेणेकरून आपल्याला ते प्रसन्न होतील. तुमच्यावर शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक कोणतेही संकट आले असेल तर त्या संकटातून मुक्त होण्यासाठी तुम्ही दत्तगुरूंना शरण जा. कारण दत्तगुरू हे असे दैवत आहे जे भक्तांच्या हाकेला लगेच धावून येतात. दत्तगुरूंना शरण जायचं म्हणजे नेमकं काय करायचं, नेमकी काय सेवा करायची, काय उपासना करावी हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. दत्तगुरूंच्या अनेक सेवा उपासना आहेत, त्यातल्या काही गोष्टी इथे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातली कुठलीही सेवा उपासना करा, त्याचा तुम्हाला नक्की अनुभव येईल. तुमच्यावर कोणतेही आकस्मिक संकट आले असेल तर तुम्ही रोज 21 दिवस दत्त मंदिरात जाऊन दत्त महाराजांचे दर्शन घ्या किंवा रोज जायला जमत नसेल तर दत्तगुरूंच्या आवडीचे कोणतेही श्लोक तुम्ही दिवसातून एकदा पठण करू शकता किंवा लिहून काढू शकता. दत्तगुरूंना रोज हिना अत्तराच्या पाण्याने अभिषेक घाला. केवड्याच्या अगरबत्तीचे एक पॅकेट दर गुरुवारी दत्त मंदिरात नेऊन दान करा. दर गुरुवारी तुपाचा दिवा दत्त मंदिरात नेऊन लावा, त्यामुळे अचानक आलेली आपत्ती दूर होईल. आजारी व्यक्तीला बरं करण्यासाठी दत्त मंदिरातील उदी दररोज त्या आजारी व्यक्तीच्या डोक्याला लावा, आजार बरा होईल. दत्तगुरूंचे कोणतेही आवडते व्रत वर्षातून दोनदा म्हणजे 6 महिन्यातून एकदा करावे. हे व्रत केल्याने आपण पवित्र होतो व मनशांती समाधान आपल्याला लाभ होतो. दर गुरुवारी कपाळाला पिवळा किंवा केशरी टिळा लावा. घेवड्याची भाजी स्वामींना खूप, दत्तगुरूंना खूप प्रिय आहे. ही भाजी तुम्ही गुरुवारी गरीब लोकांना अन्नदान म्हणून देऊ शकता. पौर्णिमेला नरसोबाच्या वाडीला जाऊन दत्तगुरूंचे दर्शन घ्या. गुरुवारी पिवळी डाळ यथाशक्ती दान करावी. असे प्रत्येकी 11 गुरुवारी करा. अशाने आपल्या घरात भरभराट येते. दर गुरुवारी पिवळी मोहरी श्री दत्तगुरूंना अर्पण करावी, त्यामुळे पीडा जाते, क्लेश जातात. रोज गुरुचरित्राचा कोणताही एक अध्याय वाचावा. गुरुपुष्यामृत योग असताना दत्तगुरूंची पंचधातूची मूर्ती पूजन करावी. दत्तगुरूंचे असे बरेचसेच उपाय आहेत. अचानक संकट आले असेल तर दत्तगुरूंची उपासना कशी करावी ते आपण या व्हिडिओत पाहिले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओत आपण पाहिले ते सगळेच उपाय करण्याची काही गरज नाही. जेवढे तुम्हाला जमतील तेवढे उपाय करा. एक जरी उपाय नित्यनियमाने तुम्हाला जमला तरी दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर होणार आहे. श्री गुरुदेव दत्त.